नाही. आम्ही सोपं केलं, आम्ही सोप्यात घेतलं राष्ट्रसंताला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणजे हनुमंताचा अवतार आहे. ज्या ज्या ठिकाणी गुरुदेव सेवा मंडळाचा विचार देवाणघेवाण होते त्या ठिकाणी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जसं रामकथा होते तर हनुमानजी बसतात, गुरुदेव सेवा मंडळाचं काम चालते तर राष्ट्रसंत अदृश्य रूपाने येऊन बसतात. आजही राष्ट्रसंत या ठिकाणी अदृश्य रूपाने बसलेले आहेत, अंधश्रद्धा नाही आहे. रामकथेत हनुमानजी असतात, मान्य आहे ना तुम्हाला? मान्य आहे ना? ज्या वंदनीय राष्ट्रसंतांनी समाजाचा विचार केला, जगाचा विचार केला, सर्व जाती धर्म पंथ पक्ष एका ठिकाणी आणण्याचा विचार केला, त्या विचाराची देवाणघेवाण जिथे होत असेल तिथं का नाही राहणार? कारण महाराज शेवटचा श्वास मोजत होते. आपला कार्यकर्ते म्हणजे महाराज जी आप तो जा रहे, हमारा कैसा होगा? कोई घबराने की जरूरत नहीं. जहाँ पर गुरुदेव सेवा मंडल का विचार होगा, जहाँ पर सामुदायिक प्रार्थना होंगी, जहाँ पे ध्यान होगा, मैं अदृश्य रूप से वहीं होऊंगा और आपकी रोज मुलाकात वहां पे होती रहेगी.